कोण?
चढाईचा मान मिळतो अर्थातच जयमान आंजर्ले
मंदार राठवाल यांचा वाढदिवस आहे. दोस्ती ग्रुप आंजर्ले यांच्याकडून मंदारला 500 रुपयाचे बक्षीस देण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर मंदारसाठी चेतन सुर्वे यांच्याकडूनही 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना संपल्यानंतर मंदार तुम्ही माझ्याकडून घेऊन जायचे आहेत. 2 गुणांची कमाई होते आविष्कारसाठी क्रीडानगरीमध्ये. प्रत्युत्तरात तेजस राळे आपली चढाई सजवताना आंजर्ले संघाकडून आणि सुंदर अशा हात मारून गडी टिपण्याचा केलेला आटोकाट प्रयत्न. एका गुणाची कमाई करतो तो तेजस राळे. गुणाचं खातं खोललं ते आंजर्ले संघाचं. कृपया प्रेक्षकांनी आरडाओरड करू नका.
त्याला जाऊ दे परत, त्याला परत जाऊ दे. लाव.
आणि या ठिकाणी सुंदर असा टॅकल होत आहे.
असून दे, असून दे.
प्रत्युत्तरात तेजस राळे आंजर्ले संघाकडून आपली चढाई सजवताना केळशीच्या बलाढ्य क्षेत्ररक्षणात 2-2च्या 2 साकळ्या, एक स्वतंत्र खेळाडू, तितकाच आक्रमक असा खेळ करताना तेजस राळे.
चल चल. चिपर.
तसेच प्रेक्षकांच्या माहितीसाठी दिनांक 3-4 एप्रिल रामनवमी निमित्त मुर्डी येथे भव्य दिव्य असं जिल्हा कबड्डीचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. याची प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे. बंटी पाटील आपल्या अनुभवाचा पुरेपूर फायदा घेताना गडी टिपल्याची खून करतो, एका गुणाची कमाई करतोय बंटी आपल्या संघासाठी. एका गुणाची कमाई होते केळशी संघाकडे. प्रत्युत्तरात वारंवार चढाई करतो तो आंजर्ले संघाचा तेजस राळे. आणि सुंदर अशा हनुमान प्रयत्न होता, प्रयत्न फसला जातोय तेजसचा. सुंदर अशी पकड होते केळशी संघाकडून. एका गुणाची भर पडते केळशी संघाकडे. आजच्या दिवसातील हा अंतिम सामना चिखलतळे क्रीडानगरीमध्ये चालू आहे. आक्रमक अशी चढाई आविष्कार करून सुंदर असा लाटेचा वापर करतोय. गाडी बाद केल्याची खूण करतोय आविष्कार. एका गुणाची कमाई होते केळशी संघाकडे. प्रत्युत्तरात साहिल गोवागावकर आपली चढाई सजवताना सुंदर असं पद्धत आणि त्यांनी या ठिकाणी बंटी पाटील कडून सुंदर असा चौडा पकड होते. खेळाडू बाद होतो. एका गुणाची भर पडते केळशी संघाकडे.
ए, बाहेर पड, बाहेर पड जरा.
प्रत्युत्तरात आविष्कार साळवी आपली चढाई सजवताना 2ची एक साखळी, एक स्वतंत्र खेळाडू. सुपर टॉप टॅकल ऑन असेल त्या आंजर्ले संघासाठी. आक्रमक अशी चढाई करताना आविष्कार साळवी. मंदारसाठी आणखी एक पारितोषिक आलेलं आहे. चेतन सुर्वे यांच्याकडून मंदारसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. सामना संपल्यानंतर त्यांनी माझ्याकडून घेऊन जायचंय. प्रत्युत्तरात तन्मय राळे आपली चढाई सजवताना. भाविकांच्या माहितीसाठी उद्या सोमवार दिनांक 10/2/2025 रोजी सकाळी 9 वाजता श्री संतोषी मातेची धार्मिक विधिवत पूजा, तसेच सकाळी 10 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा मंडळाने आयोजित केली आहे. तर सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. प्रत्युत्तरात आविष्कार एक खेळाडू बाद करतोय. एका गुणाची भर पडते ती गजानन संघर्ष केळशी संघाकडे. प्रत्युत्तरात तन्मय राळे आपली चढाई सजवताना सुंदर अशी आक्रमक चढाई, लाथेचा सुंदर असा वापर करताना तन्मय. पाहूया, माघारी वळतोय. प्रत्युत्तरात आविष्कार साळवी. उर्वरित आंजर्ले संघाचे दोन खेळाडू. पाहूया, सुपर टॅकल ऑन असेल ते आंजर्ले संघासाठी आणि एका गुणाची कमाई करतोय आविष्कार आपल्या संघासाठी. उर्वरित एक खेळाडू तन्मय राळे तिसऱ्या चढाईसाठी सामोरे जातोय. करो या मरो स्थिती तन्मयसाठी.
सुंदर असा बोनससाठी केलेला प्रयत्न, पाहूया यश येते का. आणि या ठिकाणी मोठा सुंदर असा यश तन्मयला यश येत आहे. 3 खेळाडू बाद होत आहेत. सुपर रेड या ठिकाणी होते तन्मयकडून. प्रत्युत्तराला बंटी पाटील, केजेसी संघाचा एक अनुभवी खेळाडू. आंजर्लेच्या क्षेत्ररक्षणात शांत संयमी अशी चढाई बंटी पाटील कडून. पाहूया, वेळेचा पुरेपूर वापर करतोय बंटी पाटील. प्रत्युत्तराला तन्मय शांत संयमी खेळी करून वेळेचा पुरेपूर वापर करतो, माघारी फिरतोय. प्रत्युत्तरात बंटी पाटील. 2-2च्या 2 साखळ्या अशा आंजर्ले संघाची क्षेत्ररचना. सुंदर असा आणि या ठिकाणी सुंदर अशी पकड पाहायला मिळते आंजर्ले संघाकडून. एका गुणाची भर पडते त्या आंजर्ले संघाकडे. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते. चढाईसाठी तेजस राळे आपली चढाई सजवताना 2ची एक साखळी एक स्वतंत्र खेळाडू अशी क्षेत्ररचना केळशी संघाची. सुपर टॅकल ऑन असेल ते केळशी संघासाठी. आक्रमक अशी चढाई करताना तेजस पाहूया आपल्या संघासाठी. तेवढंच बलाढ्य क्षेत्ररक्षण केळशी संघाचं आणि यावेळी एक गुण कमावतो तेजस राळे.
ए उभा ठेव बंदार, उभा ठेव. 3 मिनिटं उभा ठेव गेम.
तन्मय राळेच्या सुपर रेडसाठी श्रीहरी परांजपे याच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. सामना संपल्यानंतर तन्मय माझ्याकडून पारितोषिक तुमचं घेऊन जायचंय. प्रत्युत्तरात पिंट्या आंबेकर बोनससाठी केलेला आटोकाट प्रयत्न. प्रत्युत्तरात तेजस राळे आपली चढाई सजवताना आणि यावेळेस पाहूया संघावर पुन्हा नव्या जोमाने सुरुवात करतो तो आविष्कार साळवी आपल्या केळशी संघासाठी. सुंदर असं पद्धत इथे पाहायला मिळतं ते आविष्कार साळवीकडून.
अरे लाव.
सुंदर असं लाथेचा वापर होतोय.
गांड्या लावायचे.
तेजस राळीसाठी बक्षीस आलं आहे. सतीश रहाटवळ यांच्याकडून तेजससाठी 200 रुपयांचं पारितोषिक आलं आहे. सामना संपल्यानंतर तेजस माझ्याकडून तुमचं पारितोषिक घेऊन जायचंय. सुंदर अशी पकड होते, तेजस बाद होतोय. एका गुणाची कमाई होती ती केळशी संघाकडे. क्षणभर विश्रांती.
हॅलो. प्रतिपद चंद्रलेखे वर्पेश्वर विश्ववंदिता शाह सुनशिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि समालोचनाला सुरुवात करतोय. चालू असताना सामना आपण अनुभवतो तो गजानन संघर्ष केळशी विरुद्ध जय हनुमान ताडसागुण अंजरले.
आता कदा मगाशी घेतलं.
या भव्य दिव्य अशा या मर्दानी आणि मैदानी मातीचा रांगडा खेळ आपल्याला अनुभवायला मिळतोय आणि या टुर्नामेंटचा हा आपण अनुभवतोय तो अंतिम सामना दोन तुल्यबळ संघांमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतोय. चढाईचा भार व्हायला जातोय दापोलीचा तेजस एक्सप्रेस, अर्थातच तेजस राळेच्या माध्यमातून. दापोली तालुक्याचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जात आहे. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो 9 नंबरची जर्सी परिधान केलेला केशीगावचा सुपुत्र आणि दापोली तालुक्याची शान असलेला खेळाडू बंटी पाटील. अर्थातच दापोली तालुका आणि रत्नागिरी जिल्ह्याचं नाव लौकिक करणारा असा खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जात आहे. बंटी पाटील यावेळेला मात्र बंटीला पकड होते, टाळ्यांचा कडकडाट होतोय. एका गुणाची भर पडते ती अंजरले संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा संघाची धुरा आता आपल्यामध्ये सांभाळणारा नक्कीच तेजस राळे आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच कालच्या पर्वामध्ये देखील आणि आज सुद्धा आपण अनेक संघ या मैदानावरती भारतीय खेळाचं प्रदर्शन करताना बघितलं आपण. आणि ह्या दोन्ही जे संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळत आहेत ते दोन्ही संघ संघर्षाचा प्रवास करून आज या अंतिम सामन्यामध्ये पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय रत्नागिरी जिल्ह्यावर ज्याचं आपण नेतृत्व गाजवताना बघितलं तो प्रणित उर्फ पिंट्या आंबेकर रिकाम्या हाताने मागे फिरतोय. बझर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारत होते. Do or die raid आपल्याला पाहायला मिळते ती तेजसच्या माध्यमातून. नक्कीच रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये तेजस. Do or die raid आहे. बोनस गुण यावेळेला देखील ऑन नव्हता, चढाई खोलवर केली गेली आणि तेजसचा प्रयत्न फसला. बॅकलाईनच्या बाहेर बसावा लागतोय, बॅकलाईनच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. तेजस राळे प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय, मैदानामध्ये कमबॅक करतोय दापोलीचा चमचमता सितारा अर्थातच आविष्कार साळवी. 7 नंबरची जर्सी परिधान केलेला दापोलीचा खेळाडू अर्थातच गजानन संघर्ष केळशी या संघाच्या माध्यमातून खेळताना पाहायला मिळतोय जसवीर सिंग. उलटी लात यावेळेला सक्सेस होते आणि मोठा फटका बसतोय तो आंजर्ले संघाला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तन्मय राळे. 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू यावेळेला मात्र समोर 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई सजवली जाते. बोनस गुण ऑन आहे. नक्कीच जर आपण गुणांचं खिंडार बघतोय तर आपल्याला 13-11 गुणफलक पाहायला मिळतंय. 2 गुणांची आघाडी अजून सुद्धा आंजर्ले संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. सामन्याच्या सरपंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत ते प्रतेशजी आरेकर, पंचांच्या भूमिकेत अक्षय सुर्वे आहेत, तुषारजी खोत आपल्याला तुषारजी पाटील बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे सुधीरजी कदम आज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चल चल चल. या, या, उचल.
गुणलेखाचं काम बघतायत ते संदेशजी झगडे, मोगल सर देखील आज आपल्याला इथे उपस्थित दर्शवत आहेत. मनोजजी सोबत आपल्या जोडलेले आहेत. या सामन्याचं समालोचन आपल्यापर्यंत पोहोचवतोय मी स्वतः उत्कर्ष. काहीसा त्रुटी समय मागून घेतला होता तो आंजर्ले संघाने आणि त्रुटी समयानंतर पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होतीये आणि चढाईचा भार वाहिला जातोय यावेळेला आंजर्ले संघाच्या माध्यमातून साहिल गुहागरकर, एक नवखा खेळाडू आणि एक तितकाच वेगावरती स्वार झालेला हा खेळाडू होता. अतिघाई संकटात नाही, अर्थातच तोल सांभाळणं कबड्डीच्या मैदानावरती फार महत्वाचं असतं. तोल कुठेतरी घसरला गेला तो आंजर्ले संघाच्या खेळाडूचा, बॅकलाईनच्या बाहेर बसावा लागतोय. चालू सामन्याचं गुणफलक समांतर गुणफलकावरती आपल्याला दोन्ही संघ खेळताना पाहायला मिळत आहेत. 13-13. अब तेरा क्या होगा कालिया. पुन्हा एकदा आविष्कार, यावेळेला मात्र आविष्कार सुपर टॅकल ऑन होता. आविष्कारला बॅकलाईनच्या बाहेर बसवण्याचा प्रयत्न केला गेला पण तो असफल ठरला आणि एका गुणाची कमाई करून आविष्कार आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय 7 नंबरची असे प्रदान केलेला आंजर्ले संघाचा चढाईपट्टू. दोन्ही संघांकडून प्रयत्न चालू आहेत. प्रथम क्रमांकाच्या चषकावरती कोणता संघ नाव कोरवणार?
पिंट्या आंबेकर यावेळेला आपल्या आविष्कारला कानमंत्र देत आहेत, चढाईसाठी पाठवतायत. सुपर टॅकल ऑन आहे, 2 गुणांची भर पडू शकते आंजर्ले संघाच्या खात्यामध्ये. आणि यावेळेला मात्र नक्कीच एका यशस्वी गुणाची कमाई करून आविष्कार आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. आता मात्र एकुलता एक उरलेला आंजर्ले संघाचा चढाईपटू ओम राणे. ओमला माहिती आहे की यावेळेला रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. जर आपण रिकाम्या हाताने मागे फिरतोय तर नक्कीच आपल्याला ऑल आउट व्हावं लागणार आहे. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. 1+2, 3 गुणांची कमाई गजानन संघर्ष केळशी संघासाठी. आणि दरम्यान सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यंतर केळशी 19 गुणां 18 गुणांवरती आणि जय हनुमान ताडाचा कोंड आंजर्ले हा संघ आपण खेळताना बघतोय 13 गुणांवरती, 13-18. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होतीये. आविष्कार साळवी चढाईच्या मारण्यासाठी सज्ज होतोय. आपण मध्यंतरापूर्वी पाहिलं की ऑल आउट झाला होता जय हनुमान ताडाचा कोंड आंजर्ले. लॉबीचा वापर केला गेलाय. अर्थातच आविष्कार एका यशस्वी गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. महत्वाचा हिरा टिपला गेला तो आंजर्ले संघाचा, अर्थातच तन्मय राणे. प्रत्युत्तरासाठी सज्ज झालाय तेजस आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा तेजसला पकड होते. तेजस एक्सप्रेस यावेळेला थांबवण्यात येते. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी आपल्याला सज्ज होताना पाहायला मिळतोय 9 नंबर जर्सी परिधान केलेला गजानन संघर्ष केळशी संघाचा चढाईपटू आणि सर्वांचा लाडका खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं तो बंटी पाटील यावेळेला चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. नक्कीच बोनस गुण मिळणार नाहीये, चढाई खोलवर करावी लागेल, पण गुणांचा विचार करता एकंदरीत कोणतीही जोखीम स्वीकारली जात नाहीये. रिकाम्या हाताने मागे फिरतोय, प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय साहिल गुहागरकर. साहिलला नक्कीच यावेळेला वेगावरती स्वार व्हावं लागणार आहे, आक्रमक पवित्रा स्वीकारावा लागेल. जिमीचा आज आपल्याला खेळ थोडासा मंदावलेला पाहायला मिळतोय. नक्कीच ज्या वेळेला आपण बंटी आणि पिंट्याचा विचार करतोय, आविष्कारचा विचार करतोय, जिमीला थोडीशी विश्रांती दिलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा आपण जातोय कोर्टवरती. बंटी पाटील आपल्याला चढायचा भार वाहताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. अत्यंत शांत आणि संयमी खेळीचा पवित्रा आजमावला जातोय.
श्री संतोषी माता ग्राम विकास मंडळ आंजर्ले चिखलतळे आयोजित भव्य तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा सन 2025 आणि आजचा हा स्पर्धेचा शेवटचा अर्थातच अंतिम सामना आपण अनुभवतोय तो गजानन संघर्ष केळशी विरुद्ध जय हनुमान ताडाचा कोण आंजर्ले अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये नक्कीच दोन्ही संघ हे संघर्ष करत या अंतिम सामन्यापर्यंत पोहोचले. आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा आविष्कार षड्डू ठोकला जातो. आविष्कारच्या माध्यमातून मोठा इरा टिपला जातोय ओम राळे नावाचा. पुन्हा एकदा बॅक लाईनच्या बाहेर बसावं लागेल ओमला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो. बजर वाजतोय, तिसरा चढाईची इशारा, do or die raid आहे आणि साहिल गुहागरकर, साहिलच्या माध्यमातून तिसऱ्या चढाईचा वार व्हायला जातोय. बोनस मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. समोर 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे, दोन दोनच्या दोन साखळी आपल्याला आणि मध्यरक्षकासमवेत दोन क्षेत्ररक्षक. आणि यावेळेला मात्र मोठा गुणांचा फलक कदाचित बघायला मिळू शकला असता जर साहिल सक्सेस झाला असता. नक्कीच पुन्हा एकदा साहिलला बॅकलाईनच्या बाहेरचा रस्ता बघावा लागणार आहे, विश्रांती घ्यावी लागेल. पुन्हा एकदा 3 खेळाडू मैदानामध्ये. आविष्कार साळवी यावेळेला चढाईचा भाग होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सुपर टॅकल ऑन आहे. जर आविष्कारला पकड होते तर 2 गुणांची भर पडेल ती जय हनुमान ताडाचा कोण आंजर्ले संघाच्या खात्यामध्ये. दापोली तालुक्याचा चमचमता सितारा म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. नक्कीच एका यशस्वी गुणाची कमाई करून आविष्कार पुन्हा एकदा मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय जय हनुमान ताडाचा कोण आंजर्ले बर्थडे बॉय. नक्कीच गुणांचा देखील वर्षाव झाला पाहिजे. शुभेच्छांचा वर्षाव होताना आपण बघितलेला आहे. रिकाम्या हाताने मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा आविष्कार. नक्कीच आविष्कार साळवी वेळोवेळी आपल्या उंचीचा फायदा घेताना आपण पाहिलेला आहे. पुन्हा एकदा आविष्कार रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. वेळेचा परिपूर्णतेने वापर केला जातो आविष्कारच्या माध्यमातून. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा एकुलता एक उरलेला चढाईपटू चढाईचा भार मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया काय कामगिरी बजावली जाते. समोर 7 खेळाडूंचं कटिबद्ध लागलेलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय ते गजानन संघर्ष केळशी संघाचं. यावेळेला मात्र मोठी जोखीम होती आणि जागेवरतीच थांबवलं गेलं. थाय होल्ड आपल्याला यशस्वी पाहायला मिळाला. 1+2 3 गुणांची कमाई पुन्हा एकदा गजानन संघर्ष केळशी संघासाठी. आणि यावेळेला मात्र काहीच त्रुटी, मोठी जोखीम पत्करावी लागणार आहे, उचलावी लागणार आहे. पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते. चालू सामन्याच्या गुणफलकावरती एकदा आपण नजर भिरकावूया. 27 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी, 13 गुणांवरती स्थिरावलेलं गुणफलक आपल्याला पाहायला मिळतंय ते आंजर्ले संघाचं. 27-13, 13-27.
पुन्हा एकदा बंटी रिकाम्या हाताने मागे फिरला आपल्याला पाहायला मिळाला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तेजस. ही चढाई फार महत्वाची आहे तेजस. नक्कीच उपस्थित असलेल्या सर्व क्रीडा रसिकांना तुझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. ही चढाई गुणांचा पुन्हा एकदा बदल घडवू शकते याची जाणीव इथल्या क्रीडा रसिकांना आहे. अनेकांच्या अपेक्षांचं ओझं असलेला रिकाम्या हाताने मागे फिरतोय. पुन्हा एकदा आपण जातोय क्रीडांगणाकडे. बंटी पाटील यावेळेला चढाईचा मारा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. चढाई यशस्वीरित्या पूर्ण करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय तो तेजस. बंटी पाटील, आविष्कार साळवी, जिमी आणि प्रीती आंबेकर या 4 खेळाडूंना जर आपण क्रीडांगणाच्या बाहेर ठेवू शकलो तर नक्कीच या सामन्यामध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट रंगू शकतो याची जाणीव तेजसला आहे. रनिंग हँडटच यावेळेला कदाचित सक्सेस होऊ शकेल. बघूया, वेळेचा परिपूर्णतेने वापर केला गेलाय. आपल्या कोर्टमध्ये तेजस मागे फिरलाय आणि आता मात्र बजर वाजतोय आविष्कारसाठी. अर्थातच गजानन संघर्ष केळशी संघाची तिसरी चढाई आपल्याला पाहायला मिळते आविष्कारच्या माध्यमातून. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाही आविष्कार. समोर नक्कीच 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे. बोनस गुण देखील यावेळेला मिळवला जाऊ शकतो. नक्कीच अतिघाई संकटात नाही, पेशन्स असणं फार महत्वाचं असतं. बजर वाजतोय यावेळेला आंजर्ले संघासाठी. नक्कीच कबड्डीच्या क्रीडांगणावरती ज्यावेळेला आपण खेळाचं प्रदर्शन करत असतो, ज्या खेळाडूकडे पेशन्स असतो तो नक्कीच विजयाकडे वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतो. संयम असणं, पेशन्स असणं फार महत्वाचं असतं. आणि यावेळेला मात्र तेजस रायला देखील पकड होते. दोन्ही राळे बंधू पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच आज आंजर्ले संघ सागरची कमी भासताना आपल्याला पाहायला मिळते. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा बंटी पाटील चढाईचा मारा होताना पाहायला मिळतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण.
बंटी रिकाम्या हाताने मागे फिरतोय, प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय तो साहिल गुहागरकर. अर्थातच तेजस आणि तन्मय दोन्ही मैदानाच्या बाहेर बसलेले आहेत. साहिलला यावेळेला फार मोठा नक्कीच पुन्हा एकदा एक फटका बसतोय तो आंजर्ले संघाला. साहिल गुहागरकरला देखील बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय.
दिनेश.
बंटी पाटील यावेळेला अत्यंत शांत आणि संयमितरित्या पवित्रा आकारताना आपल्याला पाहायला मिळतोय. बझरची टिकटिक चालू होते, बंटीच्या कानापर्यंत आवाज जातोय आणि यावेळेला मात्र रिकाम्या हाताने मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो 7 नंबर जर्सी परिधान केलेला जय हनुमान ताडचकोण आंजर्ले. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. सामन्याचा गुणफलक गजानन संघर्ष केळशी 30 गुणांवरती आणि जय हनुमान ताडचकोण आंजर्ले 13 गुणांवरती. जर आपण विचार करतोय मध्यंतरापर्यंतचा, नक्कीच आपल्याला मध्यंतरानंतर एकाही गुणाची कमाई केलेली दिसत नाहीये ते आंजर्ले संघाच्या माध्यमातून. आणि आता मात्र आविष्कार साळवीला पकड होते, सुपर टॅकल होतोय, 2 गुणांची कमाई, 15 गुणांवरती जातोय तो आंजर्लेचा संघ. नक्कीच मैदानामध्ये कमबॅक करतोय तन्मय राळे.
गेम आहे हा, काही होऊ शकतो.
सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असल्याचा पंचांचा इशारा.
टीमला चान्स
नक्कीच या सामन्याच्या विजयाचं पारडं आपल्याला झुकलेलं काहीच पाहायला मिळते ते गजानन संघर्ष केळशी या संघाच्या बाजूनं. पण नक्कीच जर कमबॅक करायचं ठरवलं अजून सुद्धा आंजर्ले संघानं तर अशक्य मुळीच नाहीये.
माहिती आहे काय? कुठली ही टीम हे मापद्या इकडे मी आई कशी टीम आपली असती, आपली टीम आहे ही. मी आई सावली म्हणून टीम समजलंच ना तुम्हाला? नाही माहित असं कारण
बंटी पाटील पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
काय बाबद्या, काय बाबद्या खरं आहे की नाही सांग. हा तुला एकच मायकल मिस होतो तेव्हा. काय भाबद्याला माहिती, भाबद्या खरं आहे की नाही सांग.
वेळेचा परिपूर्णतेने वापर केला जातोय तो बंटीच्या माध्यमातून.
हा
बदलची टिकटिक चालू होते आणि आपली चढाई यशस्वीरित्या पूर्ण करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय.
ये रे माझ्या ए.
प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय
ये रे माझ्या गोट्यात, ये रे माझ्या गोट्यात.
तन्मय जर या एका चढाईमध्ये समोरच्या संघाला ऑल आउट करू शकला तर नक्कीच पुन्हा एकदा यशस्वीरित्या कमबॅक करू शकेल.
हा, मग पैसे हिशोब नाही भेटला काय बाबद्या?
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे.
ये बाबद्या, तुला पैसे हिशोब भेटलाय?
3 मिनिटांमध्ये कमबॅक करू शकेल का आंजर्लेचा संघ?
ते बोल पुढे.
क्रीडा संघांसाठी पाहणं फार महत्वपूर्ण ठरतंय.
हा, ढोबरं घासताय. मी शाना बकरा ह्यांच्या. हा, साईड मारली. त्याला काल झोडलं त्याला चांद्याला त्या मंडळाच्या माणसानी माहित नाही काय.
तसेच क्रीडा रसिकांमध्ये उपस्थित असलेले पंकज आंजर्लेकर आणि किरणजी सांबरे, आपल्याला विनंती असेल की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
झोडलं.
आपण व्यासपीठावरती आमंत्रित आहात. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणाकडे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे आणि चढाईचा बार व्हायला जातोय तो ओमच्या माध्यमातून. ओम राळे निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न. एका यशस्वी गुणाची कमाई केली जाते ओमच्या माध्यमातून. तेजस मैदानामध्ये कमबॅक करतोय, बझर वाजतोय. तिसऱ्या चढाईची इशारत होते. सामना संपायला शेवटचं 1 मिनिट. क्रीडा रसिकांमध्ये जर कोणाचा मोबाईल हरवला असेल, अर्थातच तो संकेत देवकर यांना सापडलेला आहे. आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. कृपया प्रत्येकाने इथून जाण्यापूर्वी आपला मोबाईल चेक करायचा आहे. समालोचन कक्षापाशी मोबाईल जमा करण्यात आलेला आहे. ओळख पटवून मोबाईल घेऊन जायचा आहे. दरम्यान सामना संपतो. या सामन्यामध्ये विजयी ठरतोय तो गजानन संघर्ष केळशी आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावतोय जय हनुमान ताडचाकोड आंजर्ले. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही संघांसाठी.
ए भांड्या.